नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरता एक अतिशय महत्त्वाची चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. आता सर्व शिक्षकांनाही गणवेश मिळणार, त्यासाठी सरकार देणार अनुदान. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात. तर बंधूंनो, महाराष्ट्रातील शिक्षक हो आता गणवेशात दिसणार आहेत. राज्यातील सर्व शालेय शिक्षकांना ड्रेस कोड लागू करण्यात येणार आहे. ड्रेस कोडसाठी खारीटा वाट खारीचा वाटा म्हणून शासन निधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे सुतोवाच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितले आहे. मालेगावच्या अंजन येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षकांना शैक्षणिक डेस्कसह शाळेच्या बॅगचे वितरण करण्यात आले. यावेळी दादा भुसे बोलत होते. आता शिक्षकांना ड्रेस कोड लागू झाल्यास पुढील काळात शिक्षकांबरोबर विद्यार्थ्यांसोबत शिक्षकही गणवेशात दिसणार आहेत. ड्रेस कोडसाठी शासन निधी उपलब्ध करून देणार आहे, हे मात्र नवीन. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील अंजन येथील जिल्हा परिषद शाळेत ओ एन जी सी व अवंत फाउंडेशनच्या कॉर्पोरेशन सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत विद्यार्थ्यांना शैक्षणिक डेस्कसह शाळेच्या बॅगचे वितरण करण्यात आले. यावेळी मंत्री भुसे बोलत होते. शिक्षकांना ड्रेस कोड लागू झाल्यास पुढील काळ काळात विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकही गणवेशात दिसणार आहेत. विद्यार्थ्यांना दर्जेदार आनंददायी शिक्षण मिळावे यासाठी शासन शिक्षण विभागाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवित आहे. विद्यार्थ्यांना नियमित उपस्थित राहून ज्ञानार्जन करावे आणि पालकांशी सुसंवाद साधावा, असेही दादा भुसे शिक्षण मंत्री यांनी सांगितले. तर येणाऱ्या काळामध्ये सर्व शिक्षकांना ड्रेस कोड राहणार आहे. ही बातमी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनल आपली सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. परत भेटूया नवीन न्यूजसोबत.